आई जगदंबेचा उत्सव होता, संबळाचा आवाज घुमत होता, पण गावकऱ्यांनी त्यावर बहिष्कार टाकला. देवी आईच्या उत्सवाला गालबोट लागलं, कारण रोहित पवारांनी त्या मंदिराच्या बांधकामात पैसे खाल्ले होते. असे हे भ्रष्टाचाराने बरबटलेले कर्जत जामखेडचे आमदार रोहित पवार हे महाशय राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना हत्येची धमकी देणाऱ्या आणि ब्राह्मण समाजाला 3 मिनिटात संपवून टाकू असं वक्तव्य करणाऱ्या माथेफिरूची पाठराखण करतात. इतकंच नाही तर इंग्रजांनी ज्या प्रकारे देशात फोडा आणि राज्य करा ही नीती अवलंबली, अगदी त्याच प्रकारे यांनी आरक्षणासाठी लढणाऱ्या मराठा बांधवांच्या खांद्यावर बंदूक ठेवून जातीय दंगली, जाळपोळ, हिंसाचार घडवून आणला आणि त्यातून आपला राजकीय स्वार्थ साधला. तुम्ही जाती जातींमध्ये भांडणं लावून लोकांची माथी भडकवतात. तुम्ही कुठे फेडणार हे पाप?
हो, जातीय राजकारण जे राज्यात चालू आहे त्याच्या मागे रोहित पवार, शरद पवार साहेब या दोघांचाच हात आहे. जे मराठा आरक्षणाचा विषय राज्यात चालू आहे त्याच्या पाठीमागे शरद पवार साहेबच आहेत. कारण याच्या अगोदर राज्यात जितक्या वेळा शरद पवार मुख्यमंत्री होते किंवा त्यांचं सरकार होतं, त्यांच्या पक्षाचं सरकार असताना कधीच हा मुद्दा पुढे येत नाही. परंतु त्यांचं सरकार नसलं कीच मराठा आरक्षणाचा मुद्दा पुढे येतो. म्हणजेच शरद पवार आणि आत्ताच्या काळामध्ये रोहित पवार हा जातीयवाद राज्यात पेटवण्याचं काम करतायत.
जरांगे पाटलाचे एकदम सोज्वळ मनाने त्यांनी उपोषण चालू केलं आहे, पण त्याचा फायदा हा महाविकास आघाडी आणि प्रामुख्याने पवार कुटुंब यांनी 100% घेतला आहे.
एकीकडे तुम्ही स्वतःला युवा नेतृत्व म्हणून घेता, मग तुमच्याच मतदारसंघातील तरुण बेरोजगार कसा राहतोय? तुम्ही आपल्या भागात MIDC स्थापन करणार होतात. MIDC तर सोडा, पण तुम्ही आपल्या तालुक्यात साधे पक्के रस्ते सुद्धा बांधू शकला नाही. इथले रस्ते इतके खचलेत की एखाद्या खेड्यात कुणी आजारी पडलं तर त्याला तालुक्याच्या गावापर्यंत आणेपर्यंत जीव टांगणीला लागतो. तुमचे आजोबा देशाचे कृषीमंत्री होते म्हणून तुम्ही तोरा मिरवता आणि तुमच्याच मतदारसंघातील शेतकऱ्यांना आश्वासनांचं गाजर दाखवून वाऱ्यावर सोडता. अहो, शोभतं का तुम्हाला हे?
लोकांना वाटलं की बुवा हे शरद पवारांचे नातू आहेत, त्यामुळं हे जर निवडून आले तर त्या पद्धतीचा विकास ते आपल्या भागात पण करू शकतील, असं एक स्वप्न लोकांना त्या ठिकाणी दाखवलं गेलं. आणि जे जे काही स्वप्न दाखवलं त्यांनी ते पूर्ण करता त्यांना गेल्या मागच्या 5 वर्षात काय आले नाही.
जामखेड शहरामध्ये मूलभूत सुविधा आत्ता पावसाचे दिवस चालू आहेत, तर असे जामखेड शहरात 80% रस्ते आहेत की त्याच्यावरून चालता सुद्धा येत नाही लोकांना, अशी जामखेड शहराची परिस्थिती झाली आहे.
ते जे बोलतात रोहितदादा पवार की मी शेतकऱ्यांचा नेता आहे, हे साफ चुकीचं आहे. त्याचं कारण असं की ज्या गोष्टी मूलभूत गरजा शेतकऱ्यांसाठी लागतात त्यातली एक पण आत्तापर्यंत 4.5 वर्षामध्ये एकही पूर्ण झालेली नाही आहे.
बर, एक वेळ तुम्ही आमची कामं करू नका, पण सरकारी कागदावर फेरफार करून आमच्यासाठी मंजूर केलेला निधी तरी खाऊ नका. पवार साहेब, तुम्ही आमच्यासारख्या गोरगरीब जनतेच्या तोंडचा घास पळवताय, एवढ्या पापांचे धनी होताय. अहो, आम्हाला नाही, निदान देवाला तरी घाबरा. तो वरचा परमेश्वर तरी तुम्हाला माफ करेल का?